दुचाकी बुलेटच्या धडकेत आरेगाव येथील 29 वर्षीय तरुण जागेवर ठार. विटाळा येथील घटना. शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल. पुसद शहरातील अपघाताच्या घटनेने सद्यस्थितीत उच्चांक गाठला आहे. दर एक दिवसाच्या अंतराने दुचाकी, चारचाकी यांचा भीषण अपघात झाल्याच्या घटना ऐकावयास व बघावयास मिळत आहे. आता तर पैदल चालणाऱ्या व्यक्तींनाही स्वतःचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. इतकी भयानक परिस्थिती सद्यस्थितीत पुसद शहरात निर्माण झाली आहे. मजुरीचे काम आटपून घराकडे वापस पैदल जाणाऱ्या एका 29 वर्षीय तरुणास समोरून येणाऱ्या बुलेट दुचाकीने जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की पैदल जाणाऱ्या व्यक्तीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सविस्तर माहिती अशी की आरेगाव येथील प्रेमदास दुर्गासिंग जाधव, वय 29 वर्ष, हा पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे थांबून मिस्त्रीच्या हाताखाली काम करतो व काम आटोपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथून माहूर टी पॉइंट पर्यंत नेहमी पायदळ येत असतो. दिनांक 21 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 10 वाजताच्या सुमारास दैनंदिन प्रमाणे प्रेमदास हा त्याचे काम आटपून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून माहूर टी पॉइंटकडे पैदल जात होता. अचानकपणे पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या विटाळा येथील प्राची ऑनलाईन सेवा केंद्र समोर दिग्रस मार्गे पुसदकडे येणारी बुलेट रॉयल इनफिल्ड दुचाकी क्रमांक MH 29 BK 3500 च्या चालकाने त्याच्या ताब्यातील बुलेट भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून थेट प्रेमदास दुर्गासिंग जाधव यास धडक मारली. यामध्ये प्रेमदास याच्या डोक्याला गंभीर मार लागला व दोन्ही कानातून रक्त निघाल्यामुळे सदर रस्त्यावर रक्तच रक्त साचले होते. या घटनेची माहिती प्रेमदास याचे मोठे भाऊ अमर दुर्गासिंह जाधव यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पाहणी केली व तेथील उपस्थित लोकांनी प्रेमदास यास उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे नेले असल्याची माहिती मिळताच थेट उपजिल्हा रुग्णालय गाठून डॉक्टरांमार्फत तब्येतीची माहिती घेतली असता डॉक्टरांनी प्रेमदास यास मृत घोषित केले. अशा प्रकारची फिर्याद मृतक प्रेमदास याचे मोठे भाऊ अमर दुर्गासिंह जाधव, वय 39 वर्ष, राहणार आरेगाव यांनी दिली.
या फिर्यादी अन्वये बुलेट दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BK 3500 चा चालक अनिकेत भलगे, वय 30 वर्ष, राहणार शंकरनगर पुसद याने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून सदर अपघात घडवून आणल्याप्रकरणी त्याच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 183/2025, कलम 106(1), 281, 125 बी भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल संजय जाधव यांनी केला असून उर्वरित तपास नायब पोलीस कॉन्स्टेबल आदिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.